मी अजिंक्य दंडवते, metro news मध्ये आपलं स्वागत. अधिक माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या metro news dot co dot in या वेबसाईटला नक्की भेट द्या.
Internet of Things and its application या विषयावर दोन दिवसीय कार्यशाळेला ahmednagarच्या new arts commerce and science या महाविद्यालयात सुरुवात झाली आहे.
ahmednagar जिल्हा मराठा शिक्षण प्रसारक मंडळाच्या new arts commerce and science या नगरच्या महाविद्यालयात internet of things and its application या दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेला काल सुरुवात झाली. न्यू आर्ट्स महाविद्यालयातील विज्ञान विभागाच्या वतीनं राजर्षी शाहू सभागृहात या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय.
सेन्सर, मोबाईल यासारख्या विविध साधनांचे शास्त्रीय पद्धतीने अद्ययावत वापर करून माहिती संकलन करणे, जतन करणे, माहितीचे विश्लेषण करणे व त्यातून सर्वसामान्यांचे जीवन सुलभ व्हावे हा खरा इंटरनेट ऑफ थिंग्सचा अर्थ आहे. या परिषदेनिमित्ताने एका समान व्यासपीठावर कला, वाणिज्य, विज्ञान, वैद्यकीय, शेती, दळणवळण व वित्त संस्था यासारख्या क्षेत्रात I O टीच्या वापराने वापराने सुलभता आणणाऱ्या सत्व तज्ज्ञांचे, संशोधकांचे, प्राध्यापकांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळेल याची मला खात्री आहे. या निमित्ताने माझे मत व्यक्त करण्याची मला संधी मिळाली याचा मला अतिशय आनंद आहे. या परिषदेत उपस्थित असलेल्या सर्वांचं मी संस्थेच्या वतीने परत एकदा हार्दिक स्वागत करतो.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्या प्रमुख उपस्थितीत या परिषदेला काल सुरुवात झाली.
Now, as far as the today's subject is concerned, because I am not an expert in this particular area, but I am a potential user or a user of Internet of Things, because it has entered our life. So for the benefit of students, let us understand what do we mean by that. How do we define Internet of Things? So anything which has sensors, actuators and internet, so that it can interact with other devices. So such device is called Internet of Things. And it has many applications. It has, it is actually entering all aspects of our life. And through that, it will provide many comforts to the human being.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य नंदकुमार झावरे सर होते. विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय पातळीच्या वैज्ञानिक प्रगतीची माहिती व्हावी या दृष्टीनं शैक्षणिक वर्षात विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदा तसंच विज्ञानविषयक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याच अनुषंगानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय.
Internet of Things and its application या विषयावर जगातून का काही देशाचे प्रतिनिधी, स्कॉलर्स आणि देशातले अनेक स्कॉलर्स असे सुमारे अडीचशे अकॅडमिशियननी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. आज याचं उद्घाटन डॉक्टर पंडित विद्यासागर, माजी व्हाईस चान्सलर Nanded university doctor Shantanu च च Chatterjee, D R D O doctor Shrikant C DAC Hyderabad, doctor Rajiv Ranjan Wipro limited Hyderabad, doctor Nimse इत्यादींच्या मार्गदर्शनाखाली कॉन्फरन्स सुरू झालेले आहे. याच्यामध्ये जगभरातून सुमारे अडीचशे स्कॉलर्स यांनी आपले संशोधन हे सबमिट केलेलं आहे. दोन दिवस ही कॉन्फरन्स चालेल. भारतामध्ये या विषयावर विशेषतः पहिल्यांदाच अशी कॉन्फरन्स होते. अशा पद्धतीचे गौरवोद्गार उद्घाटक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी काढले.
इंटरनेट ऑफ थिंग हा आजच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा विषय आहे, कारण याच्यामध्ये अनेक प्रकारचे उपकरणं आपल्या पर्सनल यूजसाठी किंवा घरातल्या उपयोगासाठी किंवा शेतीसाठी, म्हणजे जीवनातल्या प्रत्येक गोष्टीसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो आणि याचा वापर दिवसेंदिवस वाढत जाणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये त्याच्यामुळे सोयी येतील, परंतु त्याच्यामधून अनेक प्रकारचे बदल पण आपल्या जीवनामध्ये घडणार आहेत, समाजामध्ये पण घडणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा विषय आहे. संशोधनासाठी सुद्धा हा विषय महत्त्वाचा आहे, कारण विद्यार्थ्यांसाठी आणि नवीन संशोधकांसाठी ही एक पर्वणी आहे की त्यांना या विषयामध्ये आज काय चाललं आहे आणि याच्या पुढे काय होणार आहे याबद्दलची माहिती मिळणार आहे.
या परिषदेमध्ये दोनशे पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी झालेत. महाविद्यालयाच्या दृष्टीनं ही अभिमानाची बाब आहे, अशी भावना गांगर्डे सर यांनी व्यक्त केली.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू doctor Pandit Vidyasagar sir, Wipro technologies हैदराबादमध्ये मोठ्या पदावर कार्यरत असणारे Rajiv Ranjan Kumarji, D R D ओमधले शास्त्रज्ञ शंतनू चटर्जी, सिडॅक सिडॅकचे अधिकारी के श्रीकांत हे रिसोर्स पर्सन आलेले आहेत. या ठिकाणी संस्थेच्या महाविद्यालयामध्ये न्यू आर्ट्समध्ये पंचवीस वर्षानंतर प्रथमतःच आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन केलं गेलेलं आहे. वीस पंचवीस वर्षापूर्वी इथे एक आंतरराष्ट्रीय कार्यशाळा झाली होती आणि माननीय प्राचार्य डॉक्टर झावरे सरांचा आग्रह होता की आंतरराष्ट्रीय परिषद ज्यावेळेस घेता that will be according to maintaining the international standards. आम्ही गेले तीन चार महिने ह्याच्यावर अभ्यास करत होतो, माहिती घेत होतो वेगवेगळ्या ठिकाणावरून आणि आम्हाला सांगायला आनंद वाटतो की अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. या International कॉन्फरन्समध्ये देश विदेशातील आणि देशाच्या विविध भागातून आलेले, वेगवेगळ्या राज्यातून आलेले दोनशे पन्नासच्या वर प्रतिनिधी सहभागी झालेले आहेत. त्याच्यापैकी जवळपास एकशे पंचावन्न लोकांचे पेच पेपर प्रेझेंटेशनचं शेड्यूल लावलेलं आहे. आणि आमच्या महाविद्यालयाच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे की आंतरराष्ट्रीय ख्यातीचं International लेवलला पब्लिश होणारं I J R A R हे जर्नल आहे की जे विद्यापीठाच्या मान्यता प्राप्त आहे, U G C listed journal म्हणतात.
ज्याचा impact factor five point ninety five आहे, त्या जर्नलमध्ये आमचे शंभरावर पेपर प प्रकाशित झालेत आणि ते आज ऑनलाईन उपलब्ध आहेत. I J R आरकडून ऑनलाईन जर्नल पब्लिश झाल्याबद्दलचं सर्टिफिकेटचं वितरणही आज मुख्य उपस्थितींच्या हस्ते उद्घाटन कार्यक्रमात करण्यात आलेलं आहे. या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये तामिळनाडूतील विद्यापीठाचे डीन डॉक्टर सुंदरसेन यांचंही व्याख्यान उद्या सकाळच्या सत्रामध्ये आयोजित केलेलं आहे. We are the first who is organizing international conference based on theme inter Internet of Things and its application.
यावेळी R S Dare, G D Khandeshe, V D Athare, S B Nimse, Shantanu Chatterjee, S V Shrikant, Rajiv Ranjan Kumar आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल काकडे, metro news, ahmednagar.